नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय.
vlog मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे.
नाही नाही, चुकलं ते
पोलंडच्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही गॉगो या सिटीमध्ये आलो आहे.
डेली ब्लॉग करता ना तुम्ही?
इथे खूप मोठा लेक आहे आणि लेकला विजिटिंगसाठी आलो आहे. हे बघा आजचं वातावरण आणि हा आमचा ग्रुप आहे इंडियन लोकांचा, सगळे फॅमिली लोक्स आहे.
मग तर मग काय करायला जाऊ
अभी हम लोग अभी कैसल जाएंगे, अभी पहिले लेक जाएंगे शायद.
यांची कासा राहते भारी सगळं.
आता आम्ही सध्या लेकमध्ये चाललो आहे. लेकमध्ये जाऊन बोटिंग वगैरे करून मध्ये स्नॅक्स वगैरे खाऊ. तर आता जाऊया मंडळी.
आणि आता या ठिकाणी आपली टाटाची एक कार आलेली आहे.
हे बघा, तुम्हाला कार दाखवतो मागं लॅम्बोर्गिनी दिसेल बघा, टाटाची लॅम्बोर्गिनी.
ही कार दाखव टाटाची.
हे बघा, रेड रेड कलरची, पूर्ण फेमस आहे. हे लोक असं असं सायकलिंग वगैरे सुद्धा करतात बघा.
काय
क्योंकि आजचं वातावरण खूप गरम आहे. तर आता जाऊया.
तेव्हा आपलं त्या दिवशी तर याचं सिंचरचं शर्ट घातलं बरं का आज.
वानखेडकर भाऊ आपले गाईड आहे आज, ते आज आम्हाला कॅसल दाखवतील.
एवढी दोन दोन घातले.
हा का?
आजचा भाग पूर्णपणे मराठीमध्ये शूट करणार आहोत. जय महाराष्ट्र. लागलं का
रुमाल घ्यायचा, रुमाल घ्यायचा, हे योग्य नाही माहिती का असं.
रुमाल घेऊन घ्या. पण मध्ये फोटोशूट राहिले, काळा असला तरी गोरं दिसतं. तर चला, तर चला तर मंडळी, तर जाऊया.
थांब, इथं उभी राहा, मी काढते. सावलीत उभी राहा.
नको जाऊ ग, लय फुलं आहे त्याच्यात.
हा माणूस इथे चित्र काढतोय.
फुलं आहेत बाई सगळे गुलाबाचे आहेत.
हा, काढ लवकर तू काढ.
चला, इथे संदीप भाऊचं फोटोशूट चालू आहे. जयेश
Española.
Hispania.
No, modern from
हाँ हाँ, तो इसतो ये प्रोफेशनल ने ये आदमी फोटो खींच रहा है, फोटो निकाला है, देखो बहुत अच्छा है.
no. There is international planner of artists in PO country, yes, Ukraine, Moldova, Latvia, Deutsch, Germany, and other.
हाँ, प्योर फेस्टिवल ना. हाँ हाँ हाँ.
ए, असं काय फोटो
Jak masz na imię pana?
Alexander.
Aleksander.
चांगला काढला माझा
हाँ, a ty gdzie na ukraiński, no?
Ukraine, Lvov, Ukraine, Polish, English.
Aha. Bardzo fajne zdjęcia, no? Bardzo fajne zdjęcia robi.
To ja to.
A później kolorować tego?
Ta, potem farby, to sketching for
A. Aha. A, dobra. To dziękuję bardzo. ये आदमी फोटो का ड्राइंग निकल रहा है यहाँ पे.
goodbye.
ड्राइंग के भी मैंने shorts ले लिए थोड़े. अभी यहाँ से आगे हम लोग कैसल देखने जाएंगे. चलिए, तो फोटो काढायचे, तेरे फोटो निकालने के. अभी हम पहले घूम के आते हैं, फिर फोटो निकालेंगे. तो पसीना बहुत है, बहुत बड़ा एटमॉस्फेयर.
एवढी गाठ सोड ना.
तो चलिए चलते हैं. कसले रातराणीचे फुले.
रातराणी, रातराणी, रातराणी नका सांगू त्या लोक लोक जोड्याला मारतील बरं,
हमारा ब्लॉग ऐसा ही रहता है.
लोक जोड्याला मारतील आपल्याला.
एक
बघू घेते
चलिए चल दिए दोस्तों. हाँ, ये देखते लोग, हम 6 लोगों का बोट ले लेंगे और अंदर घूमेंगे शायद. बहुत बड़ा लेक है. गोगो सिटी ना, गोगो ना, वागो वागो.
आता आम्ही इथून बोट बुक करणार आणि थेट पाण्यात जाणार.
अरे एक पाण्यात जाऊन आम्ही एक एक जण उड्या मारणार आहोत. ज्याला पोहता येणार तो कडे होईल डायरेक्ट.
आम्ही थेट पाण्यात जाणार.
आला फेस लावून तोंडाला, होय मागं.
साबण लावून तोंडाला, साबण लावून आला, साबण लावून तोंडाला.
आजची पैसा करू आपण आता तिथं.
हाय मांग.
नाही, आपण एक रील शूट करू का? मोरा रे मोरा रील शूट करा ग्रुप. आपण एक ग्रुपची रील शूट कर. हा आमचा ग्रुप आहे साधारणतः 3 कपल. हे वाटपाडे जोडी, पुढे वानखेडे भाऊ आणि व्हाईट टोपीवाली माझी बायको. तर चला जाऊया. हे बघा वर तुम्हाला दाखवू शकतो मी. हे बघ, अशा प्रकारे हे लोक उन्हाळ्यामध्ये फ्लावर्स लावतात खांबावर. चला आता जाऊया. हे बघ, तुम्हाला मी लाकडी भालू दाखवतो पुढे. लाकडापासून बनवलेले भालू आहे. उंदीर मामा नाही भाई, अस्वल आहे ते. अस्वल भालू हे अस्वलच आहे. हे लाकडापासून बनवले अस्वल बघा. या ठिकाणी आम्ही रेनेक म्हणजे सेंटरमध्ये आल्यावर येथे एक छोटंसं कॅसल आहे, ते बघू आणि नंतर आम्ही लेकमध्ये जाऊ. चला, तिथं बघा जोड्याचा पुढे चालले आहे आणि माझ्या मागं तुम्ही बघू शकता किती प्रमाणात गाड्या पार्क केल्या. आज फुल गर्दी आहे, फुल म्हणजे फुल. लेकमध्ये आम्हाला बोट भेटते का दुसरे तर बघा. मी एकटाच बोलतोय. बघ तुम्हाला
कोणतं हे का?
हार्ली डेव्हिडसनची गाडी आहे बघा, एक नंबर गाडी.
काही त्याचं काही नाही, ते काय फक्त
चला जाऊ आपलं आपलं इकडे.
बाहेरून बघून मग कॅसल आपण बाहेरून बघता येईल ना, बाहेरून बाहेरून कॅसल बघू. चला, एवढं खास नाही आधी जे चला बाहेरून बघू कॅसल. जुने पुराणे अँटिक वस्तू भेटते, चहाची किटली टाईप आहे, घंटा, जुनी स्त्री वगैरे सगळं भेटू शकतं. चर्चचं चालू झालं आहे, आता चर्चमध्ये जाऊ, बुद्धाची स्टॅच्यू वगैरे घेऊ. तर या ठिकाणी आम्ही वाघो सिटीमध्ये आहे. आता चर्च बघू, चर्च म्हणजे कॅसल. तर आतमध्ये पण खूप काहीतरी लावलेलं आहे. हे बॅ चालू झाले व्हायरल मेनाच्या वस्तू आहे का? रेड बीड सगळं आहे. हा, हे आपल्या घरी नाही बसणार, इंडियात प्रॉब्लेम झाला आहे ना.
मेणाच्या वस्तू आहेत त्या.
मेनाच्या नाही कसलं आहे, मेनापासून बनवले कप आहे ना.
मेणाचं सगळं. चला, ती बाई लगेच पाणी लावेल. चला तिकडं.
नख
फ्लॅश बंद करा ना.
चालू आहे.
आगे लय मोठ्या राहते हो.
आग्या मग साध्या माश्या वाटतंय ना या?
साध्या आहे या, आगे लय मोठ्या राहतात.
बाबा म्हणजे येतात डायरेक्ट मत काढून. मागं टेंट लावलेले किती मोठे.
हा, हे आता हे चालू करतील वाटतं का? झालं चालू, झालं त्यांचं.
हा, इधर वायलन वगैरे. अभिजित भाऊ मदत करायला गेले लगेच. वारण उडवलं होता काय ते?
आपले अभिजित भाऊ मदत करायला गेलेले आहेत.
अभिजित उडवून तर दिलं, त्यामुळे अभिजित भाऊ एक मदत करायला गेले. काहीतरी पडले, त्याला बघू.
मग अभिजित भाऊंच्या एका हातात दम आहे वाटपडे.
इथे जत्रा चालू आहे बघा. <laughs> ट्राय करून बघते. पूर्ण हल्लं होतं बघा, अजून पण हलतंय. तर चला मंडळी, बघा पुढे लेक आहे, लेक दाखवतो तुम्हाला. म्हणजे आले बघा, माझं तुम्हाला लेक दिसत असेल. चला वोटिंग वगैरे करू या ठिकाणी. आउटिंग थोडं कुठेतरी बसू, चटाई वगैरे टाकून आपण कुठेतरी बसून आधी यार मुलांना एका एका ठिकाणी. हा आमचा ग्रुप, आम्ही ग्रुपनं कुठेतरी बसू आपण या चटाई वगैरे टाकून.
का बरं, किती भारी एन्जॉय करता.
हा, 6 जणांची बोट भेटेल ना आपल्याला, है ना?
मग ते बघ किती मोठी, ते बघ किती लोक जात आहे.
काय कपल कपल दोन दोन बसून, 6 जणांची बसून मग असं करून 600 बोट असून ते काय 6 जण बस.
भेटेल ना, आपण कॉन्ट्री करू ना. आहे ना हे.
बघा इथं अशी बोटिंग चालू आहे, तुम्हाला झूम करून दाखवतो बा.
हे का?
वागो
चालेल चालेल.
वागो बीचमध्ये, बीच नाही, वागो लेक.
हा ना, या मग घेऊ ना आपण.
आता तुम्ही बघू शकता किती मोठा लेक आहे, फार दूरपर्यंत गेलेला आहे. आणि अशी आम्ही
भारी ना.
फॅमिली बोट घेणार 6 जणांसाठी. 6 जणांची बोट घेणार आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो. आमचे 3 कपल आहे. मग अशी बोट घेऊ आणि मग बोटिंग करू 1-1.5 तास.
बघा बरं त्याला पोरी, बघा बरं कसं यावं लागतं बघा बरं.
बघा किती छान दृश्य आहे
बघा ना.
म्हणजे चर्चमध्ये. आणि हा आमचा ग्रुप, 6 जणांचा ग्रुप. आता किती वाजले? आता 12 वाजले. खूप टाईम आहे आपल्याकडे अजून मुलांना. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आणि तुम्ही ब्लॉग कुठून बघत आहे कमेंटमध्ये जरूर कळवा.